अनियमित सेवेमुळे आणि सेवेचा विस्तार वाढता नसल्यामुळे इंडिगोसारख्या मोठ्या कंपनीच्या माध्यमातून विमानसेवा उपलब्ध करावी या मागणीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुढाकार घेण्यासाठी पहिली सहमती दर्शवली आहे. त्यासाठी मंत्र्यांसह लोकप्रतिनिधींनी पाठपुरावा करावा लागणार असल्याचेही स्पष्ट झाले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना विमानतळ प्राधिकरणाने मुख्यमंत्र्यांसमोर विकासाचा आराखडा सादर केला. तसेच या आराखड्यात येणाऱ्या अडचणीविषयी त्यांनी माहिती दिली. तसेच धावपट्टी वाढीबाबत मंजूर केलेल्या निधीनुसार होणाऱ्या कामाविषयी देखील माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाणून घेतली असून या संदर्भातली माहिती आज दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता माध्यमांना ही माहिती प्राप्त झाली आहे.